आ, बोला सर बोलताय ना बोलतोय तुम्ही फॉर्म भरला होता कशाचा एमपीएसीचा हो कोण बोलतोय दादा मी याच्यासाठी कॉल केला तुमचे डिटेल्स वगैरे आले होते माझ्याजवळ नाही गाव तुम्ही फॉर्म वगैरे भरलाय ओके सर कशासाठी बोलताय रात्र झाली किती ना फॉर्म वगैरे भरला होता ना हो मग त्याच्यामुळे तुम्हाला असं बॅकअप वगैरे पाहिजे हो मग तेच मग बर की आम्ही ना नाही का पेपर वगैरे हो नाही का प्रश्न पत्रिका वगैरे हो तर ते आधीच देतोय कधी देत आधी एक दिवस अगोदर अच्छा अच्छा हा पण त्याची फीज वगैरे तुम्हाला सांगतो आम्ही नाही ग पस्तीस जर... ते चाळीस लाख आहे असे अच्छा जर तुम्हाला जर एवढं बजेट तर नाही सर आपलं हा पद कोणत्या साठी सर आम्ही तर त्याचा प्रयत्न करतोय एमपीएससी च तुम्ही आता फॉर्म भरले होते ना ओके आता तुमची एक्साम वगैरे हो हा आता तुमचे दो, दोन पेपर राहणार आहे ओके हो हा मग ते दोघे आधी पहिल्या पेपरला तुम्हाला आम्ही सर्व काही एक दिवस अगोदरच देऊ हा मग त्याच्यानंतर नेक्स्ट टाइम जो पेपर येणार आहे पाच पाच सहा महिन्यानंतर ओके त्याच्या आधी तुमचं डॉक्युमेंट वगैरे हो आमच्याकडे जमा करावं लागतील तुम्ही पूर्ण वगैरे हो फी दिली मग लगेच तुमचे डॉक्युमेंट वगैरे हो असं तुमचे डॉक्युमेंट वगैरे हो परत भेटलेला असं आणि तुम्हाला एक दिवस अगोदरच पेपर भेट भेटून जाईल हा असं आहे मग तुम्ही इच्छुक आहात का नाही ते आम्हाला सांगा मग आता रिस्की रिस्क वगैरे काही नाही फक्त तुम्ही असं काही कोणाला सांगू वगैरे काही का, असं हो पण पेपर आमचं सेंटर तुम्हाला तुम्हाला दादा पेपर ना तुम्हाला नाही का तुम्हाला स्वतःहून देऊ आम्ही ओके हा तुम्हाला फर्जी वगैरे वाटत असेल ना पहिल्या पेपरला आम्हाला काही सुद्धा नको आहे ओके जोपर्यंत तुम्ही फायनल याला म्हणजे नाही का सर्व काही तुमचं ओके झालं तुमचं ओके झाल्यानंतर आम्हाला पैसे पाहिजे असत पण तुमचं सगळे डिटेल वगैरे आमच्या हो जवळ आली डॉक्युमेंट द्यावं लागेल सर्व आहे तुमचं नाही का त्याच्यामुळे म्हटलं जरा कॉल करून बघू म्हटलं काय म्हणता काय नाही जर इच्छुक तर बघा नाही तर मग तसं काय फोर्स वगैरे काय नाही आम्ही तर प्रयत्न करतोय भरपूर हा हा परत पेपर जवळ आलं तसं आजरी पडला मी टेन्शन मुळे अच्छा अच्छा <laughs> बघा मग तुमची काय इच्छा काय नाही फक्त कोणाला असं लेक वगैरे करू नका नाही का तुमची काय इच्छा आहे काय नाही मग कॉल नाव सांगते दादा नाव नाही सांगू शकत फक्त आहे ना नाही ना ना, <laughs> का असं समजून घ्या तुम्ही फक्त बोला मला काय काय नाही काय नाही का असं मग ते डॉक्युमेंट द्यायच्या आधी तुम्ही बघा सर्व पेपर वगैरे सर्व हा प्री पास होणं महत्वाचं आहे ना हा प्री पास होणं महत्वाचं आहे ना हा मग तुम्हाला सर्व काही प्रोव्हाइड करतो ना आम्ही नाही का तुम्हाला सर्व काही देतो आम्ही ओके फक्त तुम्ही जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आम्हाला पैसे नको आहे आता हा पेपर आहे ना ह्या पेपरचा तुम्हाला सर्व काही एक दिवस अगोदर देतो त्याच्यानंतर जो म्हणजे मेन्स चा पेपर येणार ना नाही का बर मी काय म्हणतोय बरोबर तुला कोणी माझे मित्र वगैरे तर नाही ना मित्र नाही ना मित्र वगैरे कोण नाही मग आम्ही करू का मित्र वगैरे कोण नाही मी साधा आम्हाला तुमचे सर्व डिटेल्स आले त्याचं मग म्हणतो अच्छा आमचे डिटेल आलेस का हो बघा तुमची काय इच्छा काय नाही मग कॉल करा आम्हाला फक्त हे लेट नका करू कोणाला ओके हो चालतं सर नमस्कार मी रॉयल कन्सल्टन्सी प्लेसमेंट ऑफिस नागपूर हेड ऑफिस मधून बोलते लास्ट टाइम बोलणं झालेलं होतं की एमपीएससी ग्रुप बी आणि सी करिता प्रिपरेशन स्टार्ट आहे हो बरोबर आणि आता जी दोन तारखेला एक्झाम आहे सर त्याकरिता आम्ही क्वेश्चन की प्रोव्हाइड करते बरोबर मी हो हो। तुम्हाला मिटिंग बद्दल बोलले होते तर सर एक दहा मिनिटाचं ऑनलाईन मीटिंग आहे व्हॉट्सअपवर फोन कॉल होणार तर मीटिंग कनेक्ट करू शकता का नाही नाही मॅडम आणि मला एक सांगा तुम्ही अजून काल कोणी काल रात्री कॉल केला होता मला नऊ वाजता हो नऊ वाजता नाही सर ऑफिसच बंद होते नऊ वाजता कसं पॉसिबल नाही नऊ वाजून चाळीस मिनिटाला कॉल आलाय मॉर्निंगला ठीक आहे जाऊ द्या तुम्ही नाही करेल ना नाही सर मी कसं थ्री एट नंबर आहे लास्टला नाही नाही सर याच नंबरने कॉल येईल माझा अनादर दुसऱ्या नंबरने नाही ते बोलत होते मला चाळीस लाख रुपये द्या आम्ही तुम्हाला क्वेश्चन पेपर वगैरे देऊन टाकतो आदल्या दिवशी काय ना होत मॅडमचं काय नाव नाही विचारलं मॅडम मी नंबर सांगा ना एकदा चाळीस लाखात नोकरी भेटते हॅलो हा बोला नंबर सांगा शेवटचे चार अंक पाच अंक सांगेल मी हो सांगा वन सिक्स वन थ्री एट वन सिक्स वन, वन थ्री, थ्री एट मी चेक करून दोन मिनिटात कॉल करायचं का दहावी बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्स मध्ये प्रवेश घ्या शाखा हडपसर पिंपरी बालाजीनगर वाघोली